रामकृष्ण हरी मंडळी, गव्हाणीचं काम बांधून झाली आहे, प्लास्टर बाकी राहिले आणखीन, त्याच्यामध्ये मटेरियल भरून घ्यायचं या तुम्हाला दावते. आपल्याला नेट बसून घ्यायचे का तर ह्याच्या पलीकडून आपल्याला मुक्त गोठा बनवायचा आहे, पण मुरुम भरायचा राहिलाय, त्याच्यामुळे बनवायचा वेळ लागणार आहे. का तर मुरुमाला लगेच काय आपल्या घरचे काय गाड्या घोड्या नाहीत. आणि हे the gate आहे, ही मधली साईड दिसते का, ही काढली पण तिथं गेट येणार आहेत आपले. आणि हे दिसतोय भाग हा ह्यो गव्हाणीचा आहे. इकडं एक गव्हाण आणि पलीकडल्या भागाकडून एक गव्हाण, दोन पाकी गव्हाण आहे आपली. का तर मला सांगण्याचा उद्देश कमन आला की एका दादांची कमेंट होती, एकच गव्हाण बांधली, रस्ता बिस्ता हवा का, ह्यो रस्ता आहे दिसला का, ह्यो जायला याला तीन फुटाचा रस्ता ठेवलेला आहे इकडून पण. ही गव्हाण या ह्यो इकडं टाकीला ह्याला मिशन दुधाची टाकी, आपले दे दुधाचे केंड ही आहेत. हे पालते घालण्यासाठी इकडं कट्टा पण बनवून घेतला या. आणि जी इकडं गव्हाण बनवून घेतली. एका दादांची कमेंट होती की ताई नुसती एकच गव्हाण बांधली, डबल गव्हाण बांधा, आमची डबलच गव्हाण आहे, दोन पाकी गव्हाणे मधून रस्ता बी ठेवलाय, समद नियोजन समद व्यवस्थित केलंय. अशा काय कमेंट <laughs> करू नका, उगाच काय होतं अशा तुम्ही कमेंट, एक जणांनी कमेंट केली की मग शंभर जण त्याच्यावरती प्रश्न विचारत असते, तर मग आता क कुणाकुणाच्या प्रश्नांचं उत्तर द्यायचं, त्याच्यामुळे <laughs> कृपा करून तुम्ही व्यवस्थित अगोदर बघा. काय कायला अनुभव नसतो, काय कायना माहिती नसते त्याच्यामधली, त्याच्यामुळं माहिती कसं असतं, काय कायला लय भरपूर असा त्याच्यामधला अनुभव नसतो. आम्हाला पण अनुभव नव्हता त्याच्यामधला, आम्ही पण बघून ह्याची बघायची त्याची बघायची, समध्यांचं बघूनच माणूस शिकत असतं. असं नसतं की आपल्या स्वतःच्या मनानेच काय पण येतं, तसं काहीही नसतं. थोडंफार आपल्या पण मनाने शिकावं लागतं किंवा थोडंफार लोकांचं बघून शिकावं लागतं. त्याच्यामुळे अशा काय कमेंट करू नका. बघा कोंबड्या कसं खत उकरून घेतलंय पूर्ण, शेण पडलं ना कोंबड्या सुट्टीच देत नाहीत शेणाला, असं बीस काढतात ना, मापच नाही. मस्त आपल्याला वाटतं समधी गोष्ट पाहिजे, पण कोंबड्या पाय असं पाहिजे ना असन ना तर मुक्त गोठ्यामध्येच पाहिजे. अशा म्हणलं ना कोंबड्या तर लय बेकार परिस्थिती. इतकं भिवा बघा, कुठं शेणच नीट नाही ठेवलं, पूर्ण असं शेण ना इसकाटून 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 घेतलं या, कुठं सुना नाही सोडलं. हा, आणि आणखीन एक कमेंट होती एका दादांची, आणखीन एका दादांची कमेंट होती आपल्याला की नाही का ताई, तुम्ही शेतामध्ये गायांचा गोठा आहे तो तुमचा कुठं आहे, गावात आहे का गावापासून लांब आहे का जवळ आहे, कुठं आहे नेमकं? तर आमचा गोठा शेतामध्येच आहे. आणि त्यांनी आणखीन एक विचारलं होतं, तुमचा गायांचा गोठा आहे तिथं तुम्ही राहतात का? हो, आम्ही तिथंच राहतो. गायांच्या गोठ्यामध्ये कसं असतं, आपल्या गाया एकट्या सोडायच्या आणि आपण आपल्या गाया इथं शेतामध्ये एकट्या सोडायच्या, आपण घरी राहायचं, गोठ्यावर कुणीच नसन, गाया एकट्याच घरी सोडायच्या, ती व्यवस्थित नाही. गोठ्यावरतीच आम्ही राहतो, आमची राहण्याची सोय केली आम्ही गोठ्यावरतीच. आणि गोठा गावापासून जवळजवळ दोन अडीच किलोमीटर असन, गोठ्यावरती आम्ही राहतो. तर किंवा गायांपाशी राहणं, गायांच्या सेफ्टीसाठी गायांपाशी राहणं राहायलाच पाहिजे. शंभर टक्के एक ना एक माणूस त्यांच्यापाशी पाहिजे. कशामुळं गाई गुत्ती किंवा एकामेकाला मारामारी करती किंवा गाई यायला होती, गाई वेयाला झाल्याच्या नंतर तिच्यापाशी माणूस पाहिजे म्हणजे पाहिजे. गायांची काळजी, गुतल्या सुटले काही पण असते, लाख भानगडी असते, त्याच्यामुळं गायांपाशी एक ना एक माणूस एक ना एक माणूस कुणी नाही कुणी लागतं. त्याच्यामुळे गोठ्यावरती पूर्ण दिवसभर आमचं एक माणूस कुणी का होईना घरी राहतं. आम्ही दोघं पण कुठं जात नाही. तर एक जण गेलं तर एक जण घरी राहतं, दोघातनं एक जणांनी थांबायचं, एक जणांनी जायचं. का तर गोठ्यावरती एक माणूस लागतं म्हणजे लागतं. मुक्त गोठा असून द्या किंवा बांधलेल्या गाया असून द्या, बांधलेल्या बी गाया असल्यानंतर गुत्त्यात सुटत्यात, मारामारी खेळते तर, किंवा एखादी गाय हेटवर असली तर ती दुसऱ्या गायांना त्रास द्यायची ती भीती असते मोठी. त्याच्यामुळं स्वतः होईन तेवढं गोठ्यावरती आपण थांबणं ही योग्य आहे. परत त्या दादांचं असं म्हणणं होतं की ताई आम्हाला म्हणावं असं परवडत नाही, दादा तुम्ही गावामध्ये राहतात आणि रानामध्ये तुमच्या गाया, मग कसं परवडन सांगा ना. आपण तिथली तिथं असल्यावर शंभर टक्के ना टक्के गायांची फता होईन एवढी काळजी घेतो. लांबून जाणं येणं आणि नंतर त्यांची काळजी घेणं ही होत नाही. त्याच्यामुळे तुम्ही स्वतः होईन तेवढं गायांपाशी राहण्याचा प्रयत्न करा. बघा तुम्हाला कमन नाही परवडायचं, शंभर टक्के तुम्हाला परवडन म्हणजे परवडन. आम्हाला तर खरोखरच परवडते. आता तुम्ही तर बघितलं, तुम्हाला अगोदर दावले आपल्या गव्हाणीचं काम चालू आहे. गव्हाण केली, कोबा करायचा आहे आपल्याला, मुक्त गोटा करायचा आहे, त्याचं पण नियोजन चालूच आहे या.
पण आता मिस्त्रीच्या मनावरती असतं समजा, काय आपल्या हातामध्ये नसतं. <laughs> आपण मस्त बोलाय जाऊ म्हणाय जाऊ, पण त्यांना पण टायमिंग भेटला पाहिजे. मस्त पैसे देऊन पण त्यांना वेळ नसतो, त्यांना पण मोरचे काम असतात घेतलेले. आपण लगेच चला ना आमचं करून द्या म्हणलं की जमत नसतं. त्याच्यामुळे आमचं पण चालू या, आम्हाला परवडत नसतं. तर आम्ही एवढा मोठा खर्च केला असता का? शेतामध्ये एकही रुपयाचा नफा नाही. जेवढं शेतातलं पिकतंय तेवढं आमचं गायांनाच चाललं या. आम्हाला पैसे यायला तरी साधन कुठनं या, एवढंच साधन आहे फक्त गायांचा दूध व्यवसाय, त्याच्यामधनं आम्हाला येतंय म्हणून आम्ही एवढं करतो. त्याच्यामुळे <laughs> दादा तुम्हाला परवडत नाही मान्य या, पण आम्हाला शंभर टक्के परवडते, चांगल्यापैकी ती पण परवडते. तुम्हाला ना तुम्ही त्या गायांपाशी राहायला ह्याला त्यांचं संगोपन करायला नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला परवडत नाही. ही तुमच्या <laughs> ताईची माहिती आहे. चालल्यात धारा, धारा काढायला चालू आहे. म्हणलं चला तुमच्यासोबत थोडंसं बोलावा, दाखवावा कसं काय धारा चालू इथं. बघा दोन तीन गाया राहिल्यात खुराकाच्या, त्या न्यायच्या आपल्या शेतामध्ये. अन त्याच्यामुळं त्यांना काही खुराक मागण्यातच आलं नाही. आता आणल्यात घरी रानातनं चारून, म्हणलं आता त्यांना घ्यावं खुराक टाकून चारून. आता घेते आता पटापटा टाकून खलून मांडते का तर कुटीमध्ये टाकलं ना मग खातेत, पण आता चारून आणले त्याच्यामुळं कुठे टाकायची काही गरज नाही त्यांना. मग म्हणलं असं खलून मांडते आता गमिल्यामध्ये पटकन. धाराचा टायमिंग झालाय, गाया वरडते तर धारा काढायच्या, भरपूर अशी कामं बाकी तर. पण चला आता नका केल्याशिवाय तर काय मार्ग आहे का? शेतकऱ्याला कामाची गरजच आहे. कुठं गेलं तरी फुकट नाही, कष्ट करावाच लागतं या. कुठं का जाईना, पाणी आणते आता. गायला चारून जमत नाही. बघा कसा वरडाय, कालवा चालू झालाय. चालू करायचंय आपल्या दारामध्ये, आपल्याला जिथं मुक्त गोठा करायचा आहे तिथं. त्याच्यामुळे गेले तर हायवा जेसीबी खालच्या घरी तिकडून मुरुम आणायचा आहे आपल्याला तिथं भरायला. येईनच आता मी. मी तर कोपऱ्याला सांगितली खाली करायला. इथं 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 कोपऱ्याला करायची, गव्हाणी सोडाय इथं गव्हाणी सोडायला. तिला ही कुठे नाही काढली.
तिला करायची. गव्हाणीचं काम चालू.
आणि माझ्यावाली इथं टाकून शेलूवाली जाईन ना. तुम्ही जाईन परत गाय कशी इथं टाकू हा. ती मागं जाईन पार पलीकडे गाय सोडावं लागतं. बस की. ती मागं जाईन पार.
बघा मुरुम खाली केलाय आपला. हिथं कशामुळं खाली केलाय, हिथनं असा गव्हाणीत भरायचा आहे. ही आपली गव्हाण मोकळी आहे पूर्ण, त्या गव्हाणीमध्ये भरायचा आहे. आणि शेडमध्ये बी भरून घ्यायचा आहे. खोलगा आहे इथं, खोलगा या जरा भरपूर असा आपल्याला कोबा करण्यासाठी खालचा परवर पूर्ण भरून घ्यायचा आहे. त्याच्यामुळं इथं टाकला हे ढिगारा. अजून चालू आहे आता पूर्ण, जवळजवळ दोन चार तास जाणारच आहे टाकायला. बघा इकडं तिथं काय केलाय, तिथं काय केलाय खाली. ही पूर्ण आपलं जेवढं पटांगण आहे तेवढं पूर्ण असं पटांगणामध्ये मुरुम भरून घ्यायचा आहे आपल्याला. मुक्त गोठा करायचा आहे, त्याच्यामुळं त्रास कमी होईन हो. मुक्त गोठा केला ना त्रास वाचन, भरपूर असा त्रास होतो. या शेण टाकायचा हो का, शेण टाकायचा असा भरपूर त्रास आहे या. त्याच्यामुळं म्हणलं म्हणून म्हणलं आता मुक्त गोठा करून घेऊ पटकन. मुरुम भरल्याशिवाय पण मुक्त गोठा करता येत नाही, त्याच्यामुळे म्हणलं पट. आता दिवस मावळला या, धाराचा टायमिंग झालाय, धारा पण काढून घ्यायच्या. तर ते काढल्या गाया. गायांचं लय हाल चालल्यात. <laughs> गाया इकडं बांधाव का तिकडं बांधाव का ते कुठं कुठं बांधावा. कसं गव्हाणीचं काम चालू आहे आपल्या अजून. हे बघा इकडं ह्या शेडमध्ये दुईकड दोन शेड आहेत. गायांचं कशामुळे हाल चालले आता. गव्हाण बांधलेली ती वल्ली गव्हाण आहे अजून, त्याचं कोबा व्हायचा आहे, प्लास्टर व्हायचंय, त्याच्यामुळं नाही ना बांधता जमत नाही. जेव्हा गव्हाण होईन पूर्ण प्लास्टर, त्याच्याशिवाय काय बांधायला जमत नाही. त्यामुळं गायांचं भरपूर असा हाल चाललेलं आहे.